नमस्ते फ्रेंड्स, मी जया, जयास फूडी फॅमिलीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण खुसखुशीत असे सर्वात सोपे मिनी समोसा बनवतोय. थोड्या वेगळ्या आकारांमध्ये झटपट बनवता येतील असे. तुम्ही potato snacks म्हणू शकता, पोटॅटो कचोरी म्हणू शकता, नाव काहीही असू द्या, चव तर अप्रतिम आणि सर्वात महत्त्वाचं खुसखुशीत, पहिल्याच प्रयत्नांमध्ये परफेक्ट, विकतच्या सारखी चव असणारी. खूपच महागडा खाऊ विकत घेण्यापेक्षा घरातीलच कमीत कमी अशा साहित्यांमध्ये बनवून तयार होणारे असे हे समोसे, असे हे मिनी समोसे खुसखुशीत बनवून तयार होण्यासाठी तेलातून बाहेर आल्यानंतर नरम पडू नये यासाठीही काही टिप्स आहेत, त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. झटपट असे मिनी समोसे बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. मैद्याच्या पिठाऐवजी तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता. एक चमचा किंवा अर्धा चमचा चवीप्रमाणे यामध्ये ओवा घालायचा आहे, मीठ घालायचं आहे अगदी चवीप्रमाणे. एक ते दीड चमचा यामध्ये तूप घालायचं आहे. तेलाऐवजी शक्यतो तुपाचा वापर करावा. असं तुपाचा वापर केल्यामुळे काय होतं ना की जो पदार्थ आहे ना तो मस्त असा खुसखुशीत बनवून तयार होतो. तेलामुळे जो पदार्थ बनवतो आपण तो शक्यतो कडक बनू शकतो, त्यामुळे तुपाचा इथे नक्की वापर करा. आता हे सर्वच जे तूप आहे ते मस्त या पिठामध्ये अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. हातांच्या बोटांचा वापर करून चोळून चोळून पूर्ण हा जो मैद्यामध्ये आपल्याला तूप आहे ना ते मिक्स करून घ्यायचंय. असं केल्यामुळे काय होतं ना की तूप आणि मैद्यामध्ये छान असं बाइंडिंग येतं आणि आपला जो पदार्थ आहे ना तो अतिशय खुसखुशीत बनून तयार होतो. त्यामुळे शक्यतो ह्या प्रोसेसला चार ते पाच मिनिटं द्यायचे आहेत. थोडं थोडंसं अगदी लागेल तसं पाणी ॲड करायचंय आणि आपल्याला घट्टसर हा पिठाचा गोळा भिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त सैलही भिजू नका, शक्य होईल तितकं आपल्याला घट्टसर हे पीठ भिजवून घ्यायचंय. अशा पद्धतीने घट्टसर हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं हे पीठ असंच भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचंय झाकून. एखाद्या कॉटनच्या ओल्या रुमालाने झाकून ठेवा किंवा मग अगदी पूर्ण याच्यामध्ये हवा जाणार नाही अशा पद्धतीने हे झाकून ठेवायचंय. आता इथे आतील सारण जे आहे ना तर त्याची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडून घेतलेले बटाटे किसणीने बारीक असे किसून घ्या, नाहीतर मग या पद्धतीने स्मॅश करून घेतले तरी पण चालेल. स्मॅश करून घेत असताना कुठल्याही प्रकारच्या गाठी यामध्ये राहता कामा नये. चटपटीत चव येण्यासाठी यामध्ये पावडर मसाले घालूया. हळद घेतलेली आहे, काश्मीरी लाल तिखट, चाट मसाला, भाजलेली जिरा पावडर आणि गरम मसाला, मिरची पावडर घ्यायची आहे. मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. असं कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे या सारणाला बाइंडिंग खूप छान येतं आणि तेलामध्ये घातल्यानंतर आपण जे समोसे बनवणार आहोत ना तर त्यातील जी भाजी आहे किंवा सारण आहे ते बाहेर येत नाही.
त्यामुळे कॉर्नफ्लॉवरचा इथे वापर करायचा आहे. आता हे सर्व जे मसाले आहेत किंवा मिश्रण आहे ना ते मिक्स करून घ्यायचे. पीठही आपलं इथे छान भिजलेलं आहे. आता या पिठाचा आपल्याला छान असा पुन्हा मऊसूद गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ असं छान एकजीव करायचं म्हणजे जे समोसे आहेत ना ते अगदी छान बनतात. आता या पिठापासून मी असे दोन सेपरेट गोळे बनवलेले आहेत. घट्टसर असं हे पीठ भिजवून घेतल्यामुळे हातांवरती हे पीठ मी असं छान वळवून घेते, म्हणजे लाटायला सोपं जाईल. आता एका पोळपाट्यावरती आपल्याला पातळसर आपण जशी चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने शक्य तितकी पातळसर आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. कुठेच जाड नाही आणि कुठेच पातळ नाही, अशी सर्व बाजूने एकसारखी अशी ही मस्त पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ पोळी लाटू ना तितके छान समोसे बनवून तयार होतात, नाहीतर मग जाड जाड असे हे समोसे बनवून तयार होतील. तर ही सुद्धा अगदी महत्त्वाची टिप्स आहे. पोळी जर का तुम्हाला गोल लाटता आली नाही तर काहीच हरकत नाही, एखाद्या डब्याचं झाकण वगैरे घ्या आणि त्याने या पोळीला मस्त गोलाकार देऊ शकता. पूर्णपणे इथे पोळी लाटून झाल्यानंतर अशा प्रकारची एक वाटी घ्यायची आणि ती मध्यभागी ठेवायची आहे आणि कडेने पूर्ण आपण जे सारण बनवून घेतलं होतं बटाट्याचं तर ते अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. सारण हे सर्व बाजूनी एकसारखं सपाट या पद्धतीने लावायचं आहे, कुठे जाड थर असा बनवायचा नाहीये, नाहीतर मग जे समोसे आहेत ना तर त्यातलं सारण जे आहे ते बाहेर येऊ शकतं. कलथ्याच्या मदतीने पातळसर असं हे सारण सर्व बाजूने पसरून घ्यायचंय. संपूर्ण बाजूने सारण एकसारखं लावून झाल्यानंतर वाटी काढून घ्यायची आहे आणि सुरीच्या मदतीने आपल्याला या पद्धतीने याचे बारीक असे भाग करून घ्यायचे आहेत. समान असे बरोबर मी आठ भाग या पोळीचे या पद्धतीने करून घेते. अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही हा पदार्थ बनवताय ना तरीही तुमचा हा पदार्थ परफेक्टच बनवून तयार होईल. संध्याकाळच्या भुकेच्या वेळेला किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवून देऊ शकता. अगदी झटपट आणि चविष्ट असा हा पदार्थ बनवून तयार होतो. ज्या भागामध्ये आपण वाटी ठेवली होती तर त्या भागामध्ये असं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जो समोस्याला आकार देणार आहे ना तर तो असा चिटकायला मदत होईल आणि तेलामध्ये गेल्यावर तो जो भाग आहे तो ओपन नाही होणार. त्यामुळे शक्यतो असा पाण्याचा वापर करायचा आहे आणि मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला बोटांच्या मदतीने असा हा रोल बनवत जायचा आहे शेवटपर्यंत. आणि शेवटची जी बाजू आहे ना आपण पाण्याने ओलसर केली होती तर ती अशा पद्धतीने पूर्णपणे चिटकवून घ्यायची आहे. तर एक एक करून मी तुम्हाला इथे सर्व समोसे बनवून दाखवते. बोटांच्या मदतीने छान असा बारीक याचा रोल बनवून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत रोल केल्यानंतर शेवटची बाजू चिटकवून घ्यायची आहे बोटांच्या मदतीने. अगदी झटपट आणि मस्त असा हा आकार बनवून तयार होतो. सेम पद्धतीने इथे मी हे सर्व समोसे बनवून घेते. दिसायला जितके छान दिसत आहेत ना तितकेच बनवायलाही खूप सोपे आहेत. तुम्हीही नक्की एकदा बनवून बघा. आणि घरामध्ये असा काही पदार्थ वेगळा बनतोय म्हटल्यावर मुलांचाही उत्साह भरपूर असतो. सारणामध्ये कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे बाइंडिंग खूप छान येतं आणि जी आपण भाजी आतमध्ये भरली ना तर ती अजिबात बाहेर येत नाही. त्यामुळे शक्यतो कॉर्नफ्लॉवरचा सारण बनवताना वापर नक्की करा. तर या सेम पद्धतीने इथे मी सर्वच असे हे मिनी समोसे बनवून घेते.
तळण्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे पसरट आकाराचा. शक्यतो असा पसरट आकाराचाच पॅन वापरा, म्हणजे एका वेळेला भरपूर असे हे समोसे आपल्याला तळता येतील एकाच वेळेला. तेल खूप जास्त कडकडीत गरम न करता मध्यमच गरम करायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथे सुरुवातीपासून स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे पूर्ण जे समोसे आहेत ना ते तळून घ्यायचे आहेत. कुठेच गॅस वाढवायचा नाहीये. असं केल्यामुळे आतमध्ये हे पीठ जे आहे ते कच्चं राहू शकतं. हे समोसे बनवायला जितके सोपे आहेत ना तितक्याच तळणीसाठीच्याही काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. म्हणूनच गॅस न वाढवता अगदी स्लो गॅसवरती दहा ते बारा मिनिटांमध्ये आपल्याला हे समोसे तळण्यासाठी वेळ द्यायचा आहे. समोसे खुसखुशीत बनवून तयार होण्यासाठीची ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. हलकेसे बुडबुडे कमी झाल्यानंतर आणि दुसरी बाजू हलकेशा तांबूस रंगावर आल्यानंतर चमच्याच्या मदतीने हे उलटपलट करून घ्यायचे आहेत. खूप जास्तही या समोस्यांना न हलवता हळूवार पद्धतीने उलटपलट करून घ्यायचे आहेत, म्हणजे जी आतली भाजी आहे ना ती बाहेर येणार नाही. तुम्हाला मी जवळून दाखवते की भाजीसुद्धा अजिबात बाहेर आलेली नाहीये आणि आकारसुद्धा अगदी परफेक्ट असा आलेला आहे. आता ह्या रंगावरती आल्यानंतर आपल्याला हे जे समोसे आहेत ना ते तेलाच्या बाहेर काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त डार्क रंगावरतीही तळायचे नाहीत, कारण यांची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि मग खूप जास्त काळपट रंगावरती येऊन हे समोसे करपट लागू शकतात. एक एक करून असे झाऱ्यांवरती हे काढून घ्यायचे आहे. तेल पूर्णपणे निथळून घ्यायचे आणि मस्त असे हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. रंग आणि आकार तर पहा, अगदी कोणालाही खाण्याची इच्छा होतील असे हे समोसे बनवून तयार झालेले आहेत. मस्तच परफेक्ट. एक समोसा तुम्हाला इथे मी तोडून दाखवते. आता हे समोसे जे आहेत ना ते सॉस सोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी मस्त चटपटीत अशी चव यांची लागते. संध्याकाळच्या भुकेच्या वेळेमध्ये तुम्ही हे स्नॅक्स एकदा नक्की बनवा. गव्हाच्या पिठापासून किंवा मैद्याच्या पिठापासून तुम्ही हे बनवू शकता. फक्त तळणीसाठीच्या काही टिप्स लक्षात ठेवून हा पदार्थ बनवायचा आहे. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.